Good morning guys. तर आजच्या आपल्या भन्नाट मोहिनी ब्लॉगमध्ये तुमचं भन्नाटपणे स्वागत आहे. तर आज आपण पाहूयात आजचा आपला ब्लॉग काय असणार आहे. सो आता मी चालले नेहमीप्रमाणे आपल्या जॉबला. ठीक आहे. तर या मॅडम मला बाय बाय करतायत. बघा या किती खुश आहेत मी जर कामाला चालले तर. तर नेहमीप्रमाणे आज आपण पाहत आहोत आपली ही जान्हवी. सो हिला मी बाय बोलून आजच्या दिवसाची सुरुवात करते. सो हे पहा, मी निघाले घरून फुल ऑन फुल स्पीडमध्ये बाईकनी. सो काल भोसरीत खूप सारी ट्रॅफिक लागली होती, त्यामुळे आज आम्ही शॉर्टकटने निघतोय. तर या शॉर्टकटला काहीच ट्रॅफिक नाही आहे, सो बरं वाटतंय. आज लेट झाला होता आणि ट्रॅफिक पण नव्हती. सो आता मी चालले बँकेत. आता मी पोहोचते बँकेत. तर हे पहा, आले मी बँकेत. तर आता आतमध्ये एंटर करताच कस्टमरांची गर्दी असेल असं वाटतंय. तर आज सॅटर्डे, पण आत पाहते तर काय कस्टमर काही दिसत नाही आहे बँकेत. सो मी तर खुश. उन्हातून आले होते तरच म्हणलं काहीतरी थंड प्यावं. तर आता माझ्याकडे आहे ही थंडगार लस्सी अमूलची. सो आता कस्टमर करत होते कार्डची इन्फॉर्मेशन, तर मी त्यांना देते थोडीशी कार्डची इन्फॉर्मेशन की कार्ड अप्लाय कसं करायचं आहे, क्रेडिट कार्ड. सो कस्टमर हे करत आहेत क्रेडिट कार्ड ॲप्लिकेशन. सो मी त्यांना थोडीशी मदत करते. सो आता झाला आहे आमचा लंच ब्रेक. तर आज खूप भूक लागली होती आणि नॉनव्हेज खाऊशी वाटलं होतं. तर आज आम्ही ऑर्डर करत आहोत चिकन. सो चिकनमध्ये स्टार्टरमध्ये घेतलं आहे आम्ही चिकन लेमन आणि ते त्यानंतर घेतली मस्तपैकी बिर्याणी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतीये, लाजवाब. त्यानंतर घेतलं आहे तंदुरी चिकन आणि रोटी विथ स्प्राईट. स्प्राईटच्या बाटलीशिवाय चिकनला मज्जाच नाही. सो ही बटर चिकन चपाती विथ स्प्राईटनी मस्त जेवण झालं. सो त्यानंतर मी आले बँकेत. तर या बँकेत आल्यानंतर हा आमच्या साईडचा काउंटर नाही आहे, खूप गडबड दिसते. तर म्हटलं नको, आपल्या काउंटरला चला. तर आता मी येत आहे आमच्या काउंटरला. तर आमच्या काउंटरला बघा खूप शांतता आहे. सो आता मी आले काउंटरला. कस्टमरांनी सगळे फॉर्म अस्तव्यस्त करून ठेवले होते, ते नीट करण्यातच माझा पूर्ण वेळ निघून गेला. तर बघता बघता बघते तर बाहेर बँक बंद होत आहे. सो बँक बंद होण्याचा टाईम झाला. आज आहे आमची मीटिंग. सो आम्ही चाललो आहे ऑफिसला. हे पहा आमची गँग. सो आम्ही चाललो आहे बाईकवरती ऑफिसला. सो आता पोहोचतोय ऑफिसमध्ये. तर आज आहे ऑफिसमध्ये आज कोण किती पाण्यात आहे आणि कोण किती आहे हवेत. तर आता आलोय आम्ही हे ऑफिसला. तुम्ही पाहू शकता या मुलींची गडबड पाहून मी थोडंसं खिडकीच्या बाहेर डोकावले. तर पहा किती मस्त व्ह्यू आहे. मस्त रोडवरनं गाड्या वाहत आहे, हिरवेगार झाडी आहे, मस्त लोकेशन. सो आता आहे आमची मीटिंग. तर आम्हाला बोलवले आतमध्ये कॅबिनमध्ये. मस्तपैकी प्रेझेंटेशन चालू आहे. तर मी हळूच कॅमेऱ्यात लपून एक छोटीशी व्हिडिओ काढते. आज खूप लेट झाला आहे. सो आता मी निघणार आहे घरी जायला. मीटिंग संपलेली आहे ओरडा खात खात.
आता तर आता मी निघाले घरी. तर मला जाता जाता आठवलं की अरे, मला तर केक घ्यायचा आहे. तर आता मी जाणार आहे केक शॉपमध्ये एक केक परचेस करायला. तर आता मी आले, हे पहा, केक शॉपमध्ये. इथे खूप मस्त मस्त केक आहे, तुम्ही पाहू शकता. बटरस्कॉच, चॉकलेट, रसमलाई, मस्त. तर मी घेतला आहे रसमलाई केक आणि मी निघाले घरी जायला. सो फायनली आता मी येते घरी. तर हे पहा, मी आता आले घरी. घरी आल्यानंतर मला भेटली आमची छोटीशी मॅडम, जान्हवी मॅडम. तुम्हाला तर ती माहीतच आहे. इथे छोटी मॅडम पण आहे आणि मोठी मॅडम पण आहे. सो आता होते मी fresh. So bye bye guys, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.